हद्दपार आदेशाचा भंग करून शहरात येणाऱ्या सराईत गुन्हेगाराला उपनगर पोलिसांनी दिनांक 5/2/2024 रोजी विहितगाव उपनगर नाशिक रोड येथून ताब्यात घेत अटक केली आहे. अभिजित शिराळ, वय वर्ष 24, राहणार विहितगाव नाशिक रोड येथे अटक केलेल्या गुन्हेगाराचे नाव आहे. पोलीस अंमलदार गुलाब सोनार यांच्या फिर्यादीवरून त्याच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंभीर गुन्हे दाखल असलेला अभिजित विलास शिराळ याला जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले होते. दरम्यान अभिजित शिराळ हा हद्दपार आदेशाचा भंग करून उपनगर मारुती मंदिराजवळ विहितगाव उपनगर नाशिक रोड येथे आला असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार गुलाब सोनार यांना माहिती मिळाली. त्यांनी लगेच अभिजित शिराळ याला ताब्यात घेत त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. सदरची कामगिरी ही सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रीराम सपकाळ, गुलाब सोनार, प्रकाश भालेराव, चंद्रकांत गवळी, सुनील आहेर यांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.